शुभविवाह या मालिकेच्या वीस सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये आता भूमीला त्या मेकॅनिकची भेट होत असा काही पुरावा हाती लागणार आहे की ज्याच्यामुळे आता भूमी आकाशच्या समोर खूप मोठा सत्याचा उलगडा करण्यामध्ये यशस्वी होणार. वीस सप्टेंबरच्या भागामध्ये भूमी इकडे नैवेद्याची तयारी करत असते. तोपर्यंत तिच्या मनामध्ये एकच विचार चालू असतो की मनूला काही रघुआकांच्या खोलीमध्ये सापडला असेल का, असा विचार करत ती आता विचार करत असतानाच मनू धावत पळत येते. त्यावरती भूमी म्हणते, काय ग, सगळीकडे धूप फिरवून झाला का? यावरती मानसी म्हणते, ताई मी धूप फिरवला आणि तू सांगितलेलं काम सुद्धा व्यवस्थित केलेलं आहे. यावरती मग मात्र भूमी म्हणते, काय झालं, काय पुरावा सापडला? यावरती आता इकडे मानसी सांगते, ताई हे बघ, रघु काकांच्या रूममध्ये त्यांचा जुना मोबाईल मला सापडलेला आहे आणि या मोबाईलमधले हे पुरावे. असं म्हणत मानसी ते पुरावे म्हणजे दोन मेकॅनिकचे नंबर मला सापडलेत असं आता इकडे भूमीला सांगते. भूमी म्हणते, म्हणजे ह्यातला एका मेकॅनिकचा नंबर असू शकतो, कारण रघु काका मला म्हणाले होते की त्या मेकॅनिकला ते भेटायला गेले होते, त्याला जाब विचारायला, पुरावा भेटण्यासाठी ते गेले होते, कदाचित ह्यातला एक नंबर त्याचाच असेल, आपण फोन करून बघूया. आणि तू एक काम कर, तू न इकडे किचनच्या दारापाशी थांब, मी इथून कॉल करते, मी इथून कॉल करून त्या माणसाला सगळं विचारून घेते आणि त्यानंतर पुढचं आपण हे ठरवूया. असं म्हटल्यावर ती भूमी ते दोन्ही नंबर मानसीकडून ट्रान्सफर करून आपल्या मोबाईलमध्ये घेते. मानसीला किचनच्या दाराजवळ उभं करते. मानसी किचनच्या दाराजवळ उभी राहिल्यावरती भूमी सगळ्यात पहिले नंबर डायल करते. पहिला नंबर डायल केल्यावरती त्या नंबरला रिस्पॉन्सच येत नसतो, तो नंबर बंद सांगत असतात. मग भूमी आता दुसरा नंबर ट्राय करते. तोपर्यंत पौर्णिमा मात्र आता रूममधून बाहेर येत किचनकडे चाललेली असते आणि ती विचार करते, काय चाललंय ह्यांचं, म्हणजे दरवेळेला आकाश भूमीला मान, दरवेळेला आकाश भूमीला मान, काहीही आपण केलं चांगलं तरी सुद्धा आपला मान आपल्याला काही मिळतच नाहीये, दरवेळेला हे आपल्या आकाशभूमीचं काय चाललेलं आहे असा विचार करत ती आता किचनच्या दिशेने येत असते. ज्या वेळेला पौर्णिमा किचनच्या दिशेने येत असते त्यावेळेला ती विचार करते, ही मानसी इकडे का बरं उभी आहे किचनच्या दाराच्या इकडे, नक्कीच हिचं काहीतरी चालू आहे का असा विचार करत ती आता किचनच्या दाराच्या इथे येत असते. तोपर्यंत भूमी एक कॉल लागत नाही म्हणून दुसरा कॉल लावायला लागते आणि तो कॉल लागतो. तो कॉल त्याच मेकॅनिकचा असतो ज्या मेकॅनिकने सहा वर्षापूर्वी महाजनांच्या घरामध्ये येऊन आकाशच्या गाडीचे फेल ब्रेक फेल केलेले असतात. मग भूमीचा कॉल लागतो आणि त्याच वेळेला इकडे आता पौर्णिमा पायऱ्या उतरून येत असते. मग भूमीचा कॉल लागायला आणि मानसी सांगायला येते की भूमिताई भूमिताई अगं पौर्णिमा या दिशेने येत आहे. त्यावरती भूमी म्हणते, मनू माझा कॉल लागलाय, आता कॉल कट करणं शक्य नाहीये, तू एक काम कर, तिला बोलण्यामध्ये गुंतवून ठेव.
मग आता इकडे मानसी पौर्णिमाला अडवते. मानसी पौर्णिमाला अडवल्यावरती पौर्णिमा म्हणते, का ग तू मला आतमध्ये का जाऊ देत नाहीयेस, तुमचं काहीतरी शिस्त आहे का? यावरती मानसी म्हणते, हो बरंच काही शिस्त आहे. म्हणजे कसं आहे ना, भात आमटी भाजी नैवेद्याचं सगळं शिस्त आहे आणि या सगळ्यामध्ये तू सुद्धा मदत करायला पाहिजेस. चल की, तुला आजीने सांगितलंय ना की सगळ्यामध्ये मदत कर, मग तू इकडे काय करत आहेस, लवकरात लवकर किचनमध्ये चल मदत करायला. असं म्हणत आळशी पौर्णिमाला उलटा आता हे करत मानसी तू किचनमध्ये चल काम करायला असं सांगायला लागते. त्यावरती मग मात्र मग पौर्णिमा विचार करते, नको नको, जर आत गेले आणि उगाचच कामं लागली तर, असं हे सगळं बोलणं आता पौर्णिमा आणि मानसी यांचं बाहेर चालू असतं. तोपर्यंत भूमीचा फोन झालेला असतो. भूमीचा फोन झाल्यामुळे आता भूमी त्या माणसाला सांगते की खरं तर मला ना तुमचा माझ्या गाडीचा प्रॉब्लेम आहे आणि तुमचा नंबर मला नेटवरून मिळालेला आहे, पण नेटवरून जो नंबर आहे किंवा जो ॲड्रेस आहे ना तो काहीतरी चुकीचा आहे, तुमच्यापर्यंत पोहोचतच नाहीये, तर तुम्ही मला तुमच्या गॅरेजचा ॲड्रेस देऊ शकाल का, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्यामध्ये यशस्वी ठरेन. यावरती तो गॅरेजवाला म्हणतो, ठीक आहे, तुम्ही नंब माझा ॲड्रेस लिहून घ्या. असं म्हणत तो भूमीला व्यवस्थितरित्या ॲड्रेस सांगतो आणि भूमीला या सगळ्यामध्ये जे हवं असतं ते भेटतं. भूमीला त्या आता जाऊन त्या मेकॅनिकला भेटायचं असतं आणि त्यासाठी ॲड्रेस आवश्यक असतो. मग भूमी आता त्या मेकॅनिककडे जाण्यासाठी ॲड्रेस घेते, तिला तिचं काम झालेलं असतं. तोपर्यंत इकडे मानसीने पौर्णिमाला सुद्धा आता या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी जो घाट घातलेला असतो तो यशस्वी ठरतो. पौर्णिमा सलग तिकडून निघून जाते. मग आता काम पत्ते करून मानसी पुन्हा एकदा आपल्या ताईकडे येते आणि तोपर्यंत भूमीचं बोलणं झालेलं असतं. मग मानसी येते, ताई काय झालं, तुझं काम झालंय का? यावरती मानसी तिला सांगते, हो मनू, सगळं काम झालेलं आहे, तू एक काम कर, आता मला काहीही करून इकडून निघायला पाहिजे, बरंचसं जेवणाचं उरकलेलं आहे, काही प्रकार जे बाकी आहेत ते तू कर, मी त्या माणसाला भेटते आणि तोपर्यंत लगेच घरी येते, तोपर्यंत इथली आघाडी तू सांभाळशील ना? मानसी म्हणते, ताई तू चिंता करू नकोस, मी इथली आघाडी अचूक पद्धतीने सांभाळीन. असं म्हणत मानसी आता मात्र इकडे भूमीला आपण सगळं सांभाळू असं ठामपणे सांगते आणि निश्चिंतपणाने तू जा असं बोलते. मग भूमी आकाशला मी जाते आहे असं सांगण्यासाठी खाली येत असते. त्यावेळेला आकाश आणि रागिणी हे दोघं जण बोलत असतात. आकाश सांगत असतो, हे बघ, दोन दिवसांनी जी मीटिंग आहे ना त्या मीटिंगमध्ये मी अनाऊन्स करणार आहे सीईओ पदासाठी तुला, आणि आपल्याकडे तसं कोणी विरोध करणार नाही आणि सीईओ पदाचा मान हा तुलाच मिळाला पाहिजे, कारण या कंपनीला या घराला ज्या पद्धतीने तू सांभाळतेस ना तसं कुणीही सांभाळू शकत नाही याची मला खात्री आहे. यावरती रागिणी म्हणते, खरं तर याची काही गरज नव्हती, पण तुझी इच्छा आहे ना.
तर तुझ्या इच्छेला मी अजिबात डावलणार नाही असं म्हणत इकडे आता रागिणी सगळं जे हवे ते आपल्या मनाप्रमाणेच करून घेत असते, पण आव मात्र असं आणत असते की आपल्याला या सगळ्याची काही गरज नाहीये. भूमी हे सगळं पाहत असते आणि त्यावेळेला आकाश म्हणतो, भूमी अगं ये ना इकडे. यावरती भूमी म्हणते आकाश. आकाश म्हणतो मी काय सांगतो ते ऐक, उद्या ना आपल्या कंपनीमध्ये सी म्हणजे उद्या नाही दोन दिवसांनी आपल्या कंपनीमध्ये सीईओ पदाची मीटिंग आहे. मीटिंगमध्ये मी ना आत्याचं नाव रेकमेंड करणार आहे आणि मला नाही वाटत की कोणी या सगळ्याला विरोध करेल, त्यामुळे सीईओ पद हे आत्याकडेच मिळणार आहे. इकडे पौर्णिमाला हे काही आवडत नाही, पण भूमी या सगळ्यात काही पडतच नाही. भूमी म्हणते चांगलं आहे, कारण भूमीला या सगळ्यामध्ये उगाचच हा विषय वाढवायचा नसतो. सध्या तिच्यासमोर खूप मोठं मिशन असतं आणि ते मिशन फत्ते करण्यासाठी ती चाललेली असते. त्यावरती भूमी म्हणते ही गोष्ट चांगलीच आहे, पण आकाश ऐक ना, मी मला काही गोष्टी आणायच्या आहेत नैवेद्यासाठी, त्या गोष्टी आणण्यासाठी जरा बाहेर चाललेली आहे. यावरती रागिणी म्हणते भूमी अगं तू कुठे चाललीस? नाही नाही, माझा ना या घरामध्ये बाकी कोणावरती विश्वासच नाहीये. नैवेद्याची तयारी योग्य वेळेला व्हायला पाहिजे, योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे, तुझ्याशिवाय हे सगळं चांगलं कुणाला जमतं? नाही नाही हो, तू कुठे कुठे जायचं नाहीयेस, मी तुला कुठे कुठे पाठवणार नाहीये असं म्हणत नाटके करत रागिणी आता इकडे भूमीला या सगळ्यामध्ये कुठेही न जाऊ देण्यासाठी प्रयत्न करत असते, जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये तिला आता भूमीला अडकवता येईल. यावरती भूमी म्हणते मी आत्या सगळी तयारी झालेली आहे आणि मानसीला सगळं सांगितलेलं आहे, मनू सगळं करेल. यावरती आता मात्र आकाश म्हणतो हे बघ भूमी, जर का आई म्हणते ना की तूच सगळी तयारी करशील, तिचा कुणावरती विश्वास नाहीये, तर तू एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये ती लिस्ट आहे ना ती लिस्ट मला दे. ती लिस्ट जर तू मला दिलीस ना तर जे काही तुला सामान हवे ते सगळं सामान मी आणून देईन असं म्हणत आकाश सुद्धा भूमीला कुठेही जाऊ नको असं सांगतो आणि रागिणीचा डाव यशस्वी होतो. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. भूमी म्हणते ठीक आहे आकाश असं म्हणत ती आता आकाशशी कोणतीही आर्ग्युमेंट न करता आकाशला ते देते लिस्ट आणि वरती जाते. आणि मग ती मनूला म्हणते अगं माझं जाणं खूप आवश्यक होतं. पौर्णिमा हे सगळं ऐकते आणि ती रागिणीच्या खोलीमध्ये पिन मारायला येते. रागिणीला सांगते त्या दोघी जणी काहीतरी बोलत होत्या की तिला बाहेर जायचंय कोणाला तरी भेटायला. यावर ती आता मात्र इकडे लगेचच आता रागिणी सांगते हे बघ मी तुला एक गोष्ट सांगू का, त्या भूमीचे असे पंख छाटून मी तिला घरात बसवले ना ती कुठेही जाऊ शकणार नाही. आणि विचार करते बरं झालं बरं झालं मी या भूमीला आकाश समोरच कुठे जाऊ नको असं सांगितलंय, म्हणजे आता ही फडफड करत कुठे जाणार नाही, याच पिंजऱ्यात कैद राहील आणि काही कारस्थानं करणार नाही. पण तिला माहित नसतं भूमी ही तिच्या या सगळ्या सगळ्या ह्या कटकारस्थानांना, या षडयंत्रांना बळी पडणारी नसते. मानसी म्हणते, ताई मग आता काय करायचं? यावरती मग मात्र भूमी सांगते, हे बघ मनू, काहीही करून मला भेटायला जायलाच पाहिजे. मानसी म्हणते, पण ताई तू कशी जाणार? भूमी सांगते, मी ना ह्या खिडकीतून बाहेर उडी मारून जाईल. यावरती मानसी म्हणते, पण ताई म्हणजे कुणी बघितलं तर? यावरती आता भूमी सांगते, हे बघ मनू, ते सगळं तू तुला जिथपर्यंत शक्य आहे तिथपर्यंत हँडल कर, मी पटकन तिकडचं काम उरकते आणि येते, आणि एकदा का पुरावा हाती लागला ना मग ही लपवाछपवी करण्याची आपल्याला काही गरजच नाही पडणार. असं म्हटल्यावरती मानसी म्हणते, पण ताई. यावरती भूमी म्हणते, नाही, आता पण आणि बिण करून आपल्याला चालणार नाही, काहीही झालं तरी हे करायलाच पाहिजे. मग आता समोर खुर्ची घेत खिडकीमधून उडी मारत भूमी आता खाली येते. खाली आल्यावरती ती आता पटकन त्या गॅरेजच्या दिशेने येते. गॅरेजचा ॲड्रेस ऑलरेडी मिळालेला असतो. मग ती त्या गॅरेजमध्ये येते. तो मेकॅनिक तिकडेच असतो आणि तो भूमीला म्हणतो, तुमचं काही काम आहे का? भूमी म्हणते, मी तुम्हाला काही वेळापूर्वी फोन केला होता. तो मेकॅनिक म्हणतो, अच्छा अच्छा, तुमचं काहीतरी काम आहे का? तुमची गाडी कुठे आहे? यावरती भूमी म्हणते, गाडी आहे माझी, पण माझा अपघात न सहा वर्षापूर्वी झाला होता. यावरती मग मात्र तो म्हणतो, काय चाललंय तुमचं? हे बघा, माझ्याकडे इतका फालतूचा वेळ नाहीये तुम्हाला सगळ्यांना एंटरटेन करायला. तुमचं काम काही आत्ता असेल तर मला सांगा, मी आत्ता काम करतो. हे सहा वर्षापूर्वीचं काय? यावरती भूमी म्हणते, हा फोटो बघा. असं म्हणत भूमी रागिणीचा फोटो त्याला दाखवते. रागिणी पटवर्धन, महाजन कंपनीच्या सर्वेसर्वा. ओळखता का तुम्ही यांना? महाजन, महाजनांचा बंगला, बंगल्यासमोर असलेलं मोठं कारंज, कारंजाच्या समोर उभ्या असलेल्या खूप साऱ्या गाड्या, हे सगळं आठवतंय का तुम्हाला? असं म्हणत भूमी त्याला सहा वर्षापूर्वीची आठवण करून देते. तो माणूस म्हणतोय, बघा तुम्ही माझा टाइमपास करताय, मला या सगळ्यामध्ये काही बोलायचं नाहीये. भूमी म्हणते, अच्छा टाइमपास मी करते तर का? मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये टाइमपास मी करतच नाहीये. मी तुम्हाला फक्त सहा वर्षापूर्वीची आठवण करून देते. सहा वर्षापूर्वी तुम्ही या बंगल्यात आला होतात, हे कारंज पाहिलं होतं, या बाईंनीच तुम्हाला बोलवलं होतं आणि तुम्ही एका गाडीचे ब्रेक फेल केले होते, आठवते का आता काही? तो माणूस म्हणतो, हे बघा तुम्ही माझ्यावरती खूप मोठे आरोप करताय, हे सगळं तुम्ही आरोप करताना तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तुम्ही हे सिद्ध करू शकता का? असं म्हणत तो माणूस अडकतो. मग भूमी म्हणते, कसं आहे ना, तुम्ही जर का हे काही केलंच नसतं ना तर तुम्ही फक्त घाबरला असता, पण तुम्ही तर चक्क पुरावे आणि सिद्ध हे सगळं बोलताय. हे बघा, ज्याप्रमाणे रागिणी पटवर्धन यांनी तुमची आयडेंटिटी लपवायची आमच्याकडून बराच प्रयत्न केला आमच्यापासून लपवण्यासाठी, पण तरी पण तुमची आयडेंटिटी माझ्यासमोर आलीच की नाही. तसंच तुम्ही सुद्धा कितीही प्रयत्न करा पुरावे लपवण्याचा, तुमचे पुरावे माझ्यापर्यंत येणार म्हणजे येणारच आणि मग तुम्ही काहीही करू शकणार नाही. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, गुपचूप आपला गुन्हा कबूल करा, नाहीतर या सगळ्यामध्ये जेलमध्ये जायला तयार राहा.
तुमच्याकडे दोनच ऑप्शन आहेत, कारण रागिणी पटवर्धनने दिलेले पैसे ते तर संपले असतील. आत्ता सध्या तुमच्याकडे दुसरं कोणतं ऑप्शन नाहीये. मी जे म्हणते ते सांगण्यापलीकडे तुम्ही मला सगळं खरं खरं सांगा, मी तुम्हाला माफीचा साक्षीदार होऊन देईन आणि या सगळ्यामध्ये मी तुम्हाला मी तुम्हाला सोडवण्याचं वचन देते, पण तुम्ही मला खरं काय ते सांगा. तुमच्याकडे दोनच ऑप्शन आहेत. पण तो माणूस काही बोलायला तयार नसतो. मग भूमी सांगते ठीक आहे, मग तुम्ही आता पोलिसांकडे जायला तयार व्हा, कारण जर तुम्हाला मला काही खरं सांगायचं नसेलच ना तर मग पोलिसांकडे जाण्याशिवाय माझ्याकडे कोणताही पर्याय नाही, असं म्हणत मानसी या सगळ्यामध्ये त्याला अडकवते. तो माणूस घाबरतो आणि तो म्हणतो माझी पोरं बाळं आहेत. मानसी आता इकडे भूमी सांगायला लागते तुमची पोरं बाळं आहेत आणि मग तुम्ही सहा वर्षापूर्वी जो अपघात केला त्यानंतर त्या कुटुंबाचं काय झालं असेल हा विचार केलात का तुम्ही? म्हणजे तुम्ही सांगताय की तुम्ही फक्त ब्रे ब्रेक फेल केलेत ना, पण या सगळ्यानंतर काय परिणाम झाला, त्या घरावरती कोणतं संकट आलं, मी माझे सासू सासरे कसे गमावले, मी माझ्या नवऱ्याचं मानसिक संतुलन गमावलं, हे तुम्हाला माहीत नाहीये ना, म्हणून या सगळ्यामध्ये तुम्ही हे असं बोलताय. आणि तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते की मी तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवणार म्हणजे अडकवणारच. आता तो म्हणतो नाही नाही, मला या सगळ्यामध्ये अडकवू नका, मी खरं बोलायला तयार आहे. यावरती मग भूमी सांगते ठीक आहे, मी तुम्हाला यात अडकवणार नाही, पण जे सत्य आत्ता तुम्ही मला सांगितलं ना ते सत्य तुम्ही माझ्या नवऱ्याला सांगू शकाल का? तो म्हणतो हो, तुम्ही बोलवून घ्या तुमच्या नवऱ्याला. मग भूमी सांगते ठीक आहे, तुम्ही इथेच थांबा, मी माझ्या नवऱ्याला बोलवून घेते आणि मग त्याला तुम्ही सगळं सत्य सांगा. असं म्हणत भूमी आता आकाशला कंटिन्युअसली कॉल करते, पण आकाशचा कॉल काही लागतच नसतो. भूमी विचार करते काय करू, मनूला सांगू का आकाशला सांगायला की मी आकाशपर्यंत कशी पोहोचू, पण आत्ता जर का आकाशला कळलं की मी त्याचं हे म्हणणं डावलून किंवा रागिणी आत्यांचं म्हणणं डावलून इकडे आलेली आहे तर रागिणी आत्या माझ्याबद्दल त्याच्या मनामध्ये विष पेरण्याचं अचूक काम करतील. काय करू काय करू असा विचार करत आता भूमी खूप मोठा निर्णय घेते आणि आता आकाशपर्यंत सत्य पोहोचवण्यासाठी भूमी सज्ज होते. हे सगळं रागिणीला समजल्यामुळे रागिणी भूमीला म्हणते तू कितीही प्रयत्न केलेस ना तरी सुद्धा आकाशचा तुझ्यावरती विश्वास बसणारच नाहीये. यावरती रागिणी सांगते कारण कारण आकाशसाठी मी जीव देण्याचा प्रयत्न केलाय, तू काय करशील? भूमी सांगते मी प्रत्यक्षात जीव देईन, पण येणारी ही दिवाळी माझ्या नवऱ्यासाठी षडयंत्रमुक्त दिवाळी असणार आहे हे मात्र नक्की, असं म्हणत ती रागिणीचा हात कच्च धरून ठेवते.